अरे पुऱ्या झाल्या आता, अरे पुऱ्या झाल्या आता न ह्या तुमच्या चाटान मागणी मंजूर कर, खरोखर मागणी मंजूर कर. आहो चल बघा आता विद्यापीठाला नाव दिलं आंबेडकर. आहो चल बघा आता विद्यापीठाला नाव दिलं आंबेडकर. मागणी मागण्यासाठी गेलो होतो मुंबईला, मागणी मागण्यासाठी गेलो होतो मुंबईला. या कुरवर पोलिसाने आम्हा काठी हल्ला केला, या कुरवर पोलिसाने आम्हा काठी हल्ला केला. अरे ही भीमसेना, अरे ही भीमसेनान भिणार नाही कोणानं, पोलीस ध्यानी धर, अरे पोलीस ध्यानी धर. आहो चल बघा आता विद्यापीठाला नाव दिलं आंबेडकर. आहो चल बघा आता विद्यापीठाला नाव दिलं आंबेडकर. मागतल्याने नाही मिळाली आम्ही बळजबरीने घेऊ, मागतल्याने नाही मिळाली आम्ही बळजबरीने घेऊ. या भीमरायाचे रक्त आम्ही हुसळून दाऊ, या भीमरायाचे रक्त आम्ही हुसळून दाऊ. अरे वकिलाचा घोडा, अरे वकिलाचा घोडा ना थांब जरा थोडा, राखीव जागा धर, अरे राखीव जागा धर. चल बघा आता विद्यापीठाला नाव दिलं आंबेडकर. आहो चल बघा आता विद्यापीठाला नाव दिलं आंबेडकर. अरे पुऱ्या झाल्या आता, अरे पुऱ्या झाल्या आता न ह्या तुमच्या चाटान मागणी मंजूर कर, खरोखर मागणी मंजूर कर. आहो चल बघा आता विद्यापीठाला नाव दिलं आंबेडकर. आहो चल बघा आता विद्यापीठाला नाव दिलं आंबेडकर. बहुत शिकले आहे आमचे हेच पोर, बहुत शिकले आहे आमचे हेच पोर. नोकर की त्यांना नाही पैशाचा कमजोर, नोकर की त्यांना नाही पैशाचा कमजोर. अरे कोणी झाला एम बी न कोणी झाला बी ए, आणला एल बी नंबर भीमाने, आणला एल बी नंबर. अहो चल बघा आता विद्यापीठाला नाव दिलं आंबेडकर. अहो चल बघा आता विद्यापीठाला नाव दिलं आंबेडकर.
या पंचशिलेचा बाग लाविला माझ्या भीमाने, या खेड्या पाड्यामध्ये वाढीला मोठ्या जोमाने. या पंचशिलेचा बाग लाविला माझ्या भीमाने, या खेड्या पाड्यामध्ये वाढीला मोठ्या जोमाने. चल कवाडे पुढं, चल कवाडे पुढं न गंगाधरे घोडा न मशाल हाती धर, हर मशाल हाती धर. आहो चल बघा आता विद्यापीठाला नाव दिलं आंबेडकर. आहो चल बघा आता विद्यापीठाला नाव दिलं आंबेडकर. अरे पुऱ्या झाल्या आता, अरे पुऱ्या झाल्या आता न ह्या तुमच्या चाटान मागणी मंजूर कर, खरोखर मागणी मंजूर कर. आहो चल बघा आता विद्यापीठाला नाव दिलं आंबेडकर. आहो चल बघा आता विद्यापीठाला नाव दिलं आंबेडकर. जय भीम मंडळी.